Walmik कराडला मकोका कोर्टाचं वॉरंट जारी झालेलं आहे. कराडला उद्या मकोका कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. Walmik Karad याला तीनशे दोनच्या गुन्ह्यात मकोका लावण्यात आलेला आहे. सध्या Walmik Karad याला बीडच्या कारागृहाकडे नेण्यात आलंय. उद्या वाल्मिक वाल्मिक कराडचा एसआयटी ताबा घेणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विष्णू. विष्णू, नेमकं काय घडतंय सध्या तिथं?
खर तर खंडणीच्या जे आहे ते गुन्ह्यामध्ये आज पोलीस कोठडी संपली होती आणि त्यानंतर जे आहे ते आज कोर्टामध्ये हजर केलं करण्यात आलं होतं. पहिल्यांदा खंडणीच्या आरोपामध्ये जे आहे ते न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि जशी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली पुढच्या प्रक्रियेला जे आहे ते वेग आल्याचं पाहायला मिळालं. त्याच ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांनी जे आहे ते कोर्टासमोर पुन्हा एकदा अर्ज दिला आणि अर्जाची प्रक्रिया सुरू केली आणि त्यानंतर त्यांना मकोकामध्ये जे आहे ते घेण्यात आलं. आता मकोकाची कार्यवाही काय आहे आणि कशा पद्धतीने पुढच्या कारवाई होतात हे हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. त्यांची आता सध्या जी आहे ती पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. उद्या कशा पद्धतीनं ताबा जो आहे तो आता सध्या सीआयडीच्या एसआयटीच्या अधिकाऱ्यांकडे आहे. आता उद्या पुन्हा कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. आता उद्या पुन्हा काय मागणी होते, कुठले ग्राउंड घेतात आणि काय काय समोर येतात मुद्दे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दिवसभरात आज सकाळपासून जी न्यायालयीन प्रक्रिया पार पडली या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पहिल्यांदा खंडणीच्या खरं तर या सगळ्या घटनाक्रमामध्ये खंडणीच्या आरोपा आरोपामध्ये न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं आणि न्यायालयासमोर ज्यावेळेस न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली आणि न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली त्यानंतर जे आहे त्या अधिकाऱ्यांनी पुढची कारवाई केल्याचं बोललं बोललं जात आहे. आता नेमकी ही प्रक्रिया काय आहे, मकोका अंतर्गत देखील ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली त्याच्या तात्काळ काही मिनिटांमध्ये नाव घेण्यात आलं आणि त्यानंतरची आता पूर्ण प्रक्रिया काय असेल ते उद्या स्पष्ट होणार आहे. रेश्मा.
निश्चित धन्यवाद विष्णू ताजा अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय कराडला उद्या मकोका कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे.